काही प्रेमकथा मोठ्या नसतात, त्या हळू असतात, शांत असतात आणि म्हणूनच मनात खोलवर रुततात. ही तशीच एक कथा आहे. मी तिला पहिल्यांदा पाहिलं तेव्हा ती हसत नव्हती. खरं सांगायचं तर ती काही विशेष दिसतही नव्हती, पण तिच्या डोळ्यात एक थकलेली शांतता होती आणि ती शांतता माझ्या मनाला लागली. ती रोज त्याच बसस्टॉपवर उभी असायची. हातात पर्स, केस नीट बांधलेले, डोळ्यात थोडी घाई. आम्ही कधी बोललो नाही, पण रोज एकमेकांना पाहायचो. एक दिवस पाऊस पडत होता. ती भिजत उभी होती. मी छत्री पुढे केली. ती काही क्षण थांबली, मग हलकेच हसली. ते हसू माझ्या आयुष्यातलं पहिलं उबदार क्षण होतं. Thank you, ती म्हणाली. त्या दोन शब्दात खूप काही होतं. आम्ही हळूहळू बोलायला लागलो. आयुष्याबद्दल नाही, प्रेमाबद्दल नाही, फक्त रोजच्या छोट्या गोष्टी. पण त्या छोट्या गोष्टी हळूहळू मोठ्या वाटायला लागल्या. ती सांगायची, मला खूप बोलायला आवडत नाही, पण ऐकायला खूप. आणि मला कळलं, मी तिला सांगण्यासाठी नाही, तर तिच्याजवळ शांत बसण्यासाठी आलो. आमचं प्रेम स्पर्शाचं नव्हतं, ते नजरेचं होतं, थांबण्याचं होतं, एकमेकांच्या गप्प शांततेत जगण्याचं होतं. एक दिवस मी विचारलं, आपण काय आहोत? ती बराच वेळ गप्प राहिली. मग म्हणाली, आपण एकमेकांना दुखवणार नाही इतपत जवळ आहोत. त्या उत्तराने मला प्रेम समजलं. ती हळूहळू माझी सवय झाली आणि सवयी प्रेमापेक्षा जास्त धोकादायक असतात. पण आयुष्य कधीच आपल्याला पूर्ण आनंद देत नाही. तिचं लग्न ठरलं. तिने मला आधी सांगितलं नाही, कारण ती मला दुखवू इच्छित नव्हती. ज्या दिवशी तिने सांगितलं त्या दिवशी मी पहिल्यांदा तिला मिठीत घेतलं. ती रडत नव्हती, मी रडत होतो. आपण चुकीचं काही केलं नाही, ती म्हणाली, पण योग्य वेळी योग्य माणूस भेटला नाही.
ती गेली आणि माझं आयुष्य थांबलं नाही, पण माझं मन तिथेच अडकलं. आजही कधी पाऊस पडतो तेव्हा मला ती आठवते. छत्रीखाली उभी असलेली ती शांत मुलगी. मी तिच्याशी पुन्हा कधीच बोललो नाही, पण तिच्यामुळे मी प्रेमावर विश्वास ठेवायला शिकलो. काही प्रेमकथा लग्नापर्यंत जात नाहीत, पण त्या आपल्याला माणूस बनवतात. ती माझी कधीच झाली नाही, पण माझ्या आयुष्यात प्रेम कसं असतं हे तीच शिकवून गेली. ती गेली त्या दिवशी काही विशेष घडलं नाही. आकाश तसंच होतं, लोक तसंच चालत होते, बसस्टॉपवर गर्दी होती. फक्त माझ्या आत काहीतरी थांबलं होतं. पहिल्या काही दिवसात मला वाटलं सवय लागेल, सगळ्यांनाच लागत असते, पण काही सवयी निघून जात नाहीत. त्या मनाच्या एका कोपऱ्यात शांत बसून राहतात. ती रोज ज्या वेळेला बसस्टॉपवर उभी राहायची त्या वेळेला मी नकळत तिकडे पाहायचो. ती नसायची, पण माझ्या नजरेला ते मान्य व्हायला वेळ लागला. मी तिचे मेसेज डिलीट केले नाहीत, कारण ते मेसेज फक्त मेसेज नव्हते, ते माझ्या आयुष्यातले जिवंत क्षण होते. एक दिवस मी तिचा जुना व्हॉइस नोट ऐकला. ती म्हणाली होती, तू माझ्याशी असतोस तेव्हा मला मी पुरेशी आहे असं वाटतं. तो आवाज ऐकून मी पहिल्यांदा मनापासून रडलो. रडणं हलकं करत नाही, पण ते साठलेली शांतता थोडी मोकळी करत. तिचं लग्न झालं, मला कुणाकडून तरी कळलं. मी तिला फोन केला नाही, मेसेज केला नाही, कारण काही प्रेम स्वतःपुरतं ठेवलेलं जास्त पवित्र असतं. त्या दिवशी मी एकटाच चालत राहिलो. ती ज्या रस्त्यावरून कधीतरी चालली असेल त्या रस्त्यावर. मला माहीत नव्हतं मी काय शोधत होतो. कदाचित तिच्या आठवणींमध्ये स्वतःला शोधत होतो. हळूहळू मी तिच्याबद्दल बोलणं थांबवलं. लोकांना वाटलं मी पुढे गेलो, पण पुढे जाणं म्हणजे विसरणं नसतं, ते फक्त जगायला शिकणं असतं. कधीतरी मला कुणी विचारायचं, तुझ्या आयुष्यात कुणी आहे का? मी हसायचं. काय सांगणार की माझ्या आयुष्यात एक बाई होती जी कधीच माझी नव्हती, पण माझ्या मनात ती कायमची राहिली.
एकदा मी एका मुलीला भेटलो. ती चांगली होती, समजूतदार होती, पण तिच्याशी बोलताना माझ्या मनात एकच विचार यायचा, हिला माझ्याशी बोलताना असं शांत वाटत असेल का जसं तिला वाटायचं? आणि मला कळायचं, मी अजून तयार नाही. काही प्रेम आपल्याला नवं नातं देत नाही, पण आपल्या मनाची मापं बदलून टाकतं. वर्ष गेली. आता मी त्या बसस्टॉपवर उभा राहत नाही, पण कधी पाऊस पडला की मी थांबतो, छत्री उघडतो आणि नकळत तिच्या बाजूला थोडी जागा ठेवतो. कारण काही माणसं आपल्या आयुष्यात यायला उशिरा येतात, पण ती गेल्यानंतरही आपल्या सोबतच असतात. आज मला कळतं, ती माझी झाली नाही याचं मला दुःख नाही. दुःख याचं आहे की ती जशी मला समजून घ्यायची तसं कुणीच मला पुन्हा पाहिलं नाही. पण कृतज्ञ आहे मी, कारण तिने मला प्रेम दिलं, अधुरं पण खरं. काही प्रेमकथा अपूर्ण राहतात, कारण त्या पूर्ण व्हायला नसतात, त्या आपल्याला माणूस बनवायला असतात. वर्ष गेली, आठवणी तशाच राहिल्या, पण त्यांचं ओझं हळूहळू हलकं होत गेलं. मला आता तिचं नाव ऐकलं की हृदय धडधडत नव्हतं, फक्त एक शांत ओळखीची जाणीव होत असे. एका संध्याकाळी मी एका पुस्तक दुकानात उभा होतो. पावसाचा हलका सडा पडत होता. तीच जुनी शांत संध्याकाळ, आणि तेव्हाच ती समोर उभी होती, थोडी बदललेली पण ओळखीची. आम्ही दोघंही क्षणभर थांबलो, जणू आपण पुन्हा एकदा बस स्टॉपवर उभे आहोत. कशी आहेस? मी विचारलं. ती हसली, तेच हसू. ठीक आहे, तू? मीही ठीक आहे. त्या दोन शब्दात खूप काही होतं. आम्ही थोडं चालत राहिलो. कुणाच्याही आयुष्याबद्दल फार खोलात गेलो नाही. काही गोष्टी न बोललेल्याच चांगल्या असतात. तिने सांगितलं, कधीकधी मी स्वतःला हरवते, पण मग आठवतं, मी एकदा कोणीतरी मला पूर्ण ऐकलं होतं. मी काही बोललो नाही, कारण ते मीच होतो हे सांगायची गरज नव्हती. ती निघायची वेळ आली. पुन्हा तो क्षण, पण यावेळी आम्ही रडलो नाही.
तुझी कथा अजूनही माझ्या मनात आहे, ती म्हणाली. मी हसलो. माझ्याही. ती निघून गेली आणि पहिल्यांदाच माझ्या मनात रिकामेपणा नव्हता. मी चालायला लागलो. पाऊस अजूनही पडत होता, पण आज मी भिजत नव्हतो. आज मला कळलं, प्रेम म्हणजे मिळणं नाही, प्रेम म्हणजे एकमेकांच्या आयुष्याला थोडं सुंदर करून पुढे निघून जाणं. ती माझी कधीच झाली नाही, पण ती गेली याचं दुःखही आता नव्हतं, कारण आपण जे होतो ते पुरेसं होतं. काही माणसं आपल्या आयुष्यात थांबायला नसतात, ती आपल्याला आपण कोण आहोत हे आठवण करून निघून जातात. धन्यवाद.